Hingoli विधानसभा मतदारसंघातील सुलदली येथे भाजपा प्रदेश कार्यकारिणी निमंत्रित सदस्य तथा भाजपा युवा नेते शिवाजीराव मुटकुळे यांच्या हस्ते नुकताच पानंद रस्ते कामाचा शुभारंभ संपन्न झाला. मतदारसंघातील प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत चांगला शेतरस्ता तयार करून देण्याच्या ऐतिहासिक शेत व पानंद रस्ते अभियानाचा शुभारंभ पार पडला असला तरी शरीरातील रक्तवाहिन्यांप्रमाणे शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी पानंद रस्त्यांची आवश्यकता असते. त्याच माध्यमातून विविध पानंद रस्त्यांसाठी निधी उपलब्ध करून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे रस्ते करण्याचा हा माझा संकल्प असून नुकतीच या सुलदली येथे कामाला सुरुवात केल्याची भावना यावेळी युवा नेते शिवाजीराव मुटकुळे यांनी व्यक्त केली. सुलदली येथे या पानंद रस्त्यांच्या कामाला सुरुवात करण्यात आली असून मातीकाम पूर्ण झाल्यानंतर या सर्व रस्त्यांचं मनरेगा अंतर्गत खडीकरण व मजबूतीकरण करण्यासाठी प्रस्ताव दाखल करणार असल्याची प्रतिक्रिया देखील युवा नेते शिवाजीराव मुटकुळे यांनी दिली आहे. हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या माध्यमातून मतदारसंघात आजपर्यंत विविध विकास कामं झाली आहेत. यानंतरही मतदारसंघासाठी विकास निधी कमी पडू देणार नसल्याची प्रतिक्रिया देखील मुटकुळे यांनी दिली आहे. शेतकऱ्यांसाठी विविध रस्त्यांच्या कामाला सुरुवात झाल्यानं शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे.